कांद्याचे दर अतिशय घसरल्यामुळे शेतकऱ्यांच्या सहनशक्तीचा अंत झाला असून त्यांच्या संतापाचा उद्रेक आज निफाड तालुक्यातील विंचूर येथे झालाय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं संभाजीनगर महामार्गावर भव्य रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. गेल्या काही दिवसांपासून कांद्याला केवळ सात ते दहा रुपये प्रति किलो एवढेच दर मिळत असल्यानं शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक तोट्याला सामोरे जावे लागत आहे. उत्पादन खर्च, वाहतूक व मजुरी यांचा खर्चही निघत नसल्यानं शेतकऱ्यांच्या हातात काहीच राहत नाही. या परिस्थितीविरोधात आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते व मोठ्या संख्येनं शेतकरी महामार्गावर उतरले. यावेळी शेतकऱ्यांनी कांद्याला हमीभाव द्या, शेतकरी विरोधी धोरणे बंद करा, शेतकऱ्यांच्या घामाचे मोल द्या अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. आंदोलनाचं नेतृत्व स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे स्थानिक पदाधिकारी यांनी केले. प्रशासनानं तात्काळ घटनास्थळी पोहोचून आंदोलकांशी चर्चा केली. काही वेळानंतर पोलीस व प्रशासनाच्या मध्यस्थीनं आंदोलन मागे घेण्यात आलं, परंतु शेतकऱ्यांनी इशारा दिला की जर कांद्याच्या दरात सुधारणा झाली नाही आणि सरकारनं ठोस उपाययोजना केल्या नाहीत तर राज्यभरात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. या आंदोलनामुळे काही काळ मार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. शेतकऱ्यांचा संताप आणि सरकारकडून मिळणारा प्रतिसाद या दोहोंच्या दरम्यानचा संघर्ष आता अधिक तीव्र होत चालला आहे.
उन्हाळा कांदा हा पाच महिन्यापासून जो विक्री होतो त्याचा अ, दर हा बा नऊशे ते हजार रुपये किंवा जास्तीत जास्त बाराशे रुपये का कांदा हा बाजारामध्ये विक्री होतोय. हे सर्व विक्री होत असताना कांद्याचा उत्पादन खर्च प्रति क्विंटल पंधराशे रुपये हा उत्पादन खर्च आहे कांद्याला आणि त्याची या ठिकाणी पडताळ पण बसत नाही. खरं तर दोन ते अडीच अडीच ते तीन हजार रुपये प्रति क्विंटल हा अ, कांदा उत्पादकांना दर मिळाला पाहिजे, तर कुठंतरी अ, शेतकऱ्यांना त्याचे दोन रुपये मिळतात. हे सर्व करत असताना आज केंद्र व राज्य सरकारने नाफेड आणि एन सी सी एफ या संस्थेमार्फत कांदा जो खरेदी केला आहे तो पण आज कुठंतरी बाजारामध्ये विक्रीसाठी येऊ राहिला आणि तो विक्रीसाठी येत असताना आज दसरा बी संपला, आज पाच महिने झाले तरी शेतकऱ्याचा कांदा हा मोठ्या प्रमाणात खराब होऊ राहिला. या अनुषंगाने जो नाफेड आणि एन सी सी एफचा कांदा आहे, जोपर्यंत शेतकऱ्यांचा कांदा विक्री होत नाही तोपर्यंत नाफेड आणि एन सी सी एफनी हा कांदा बाहेर विक्रीसाठी काढू नये. तसेच सोयाबीनचं सुद्धा मार्केट आज कुठंतरी चार आणि साडेचार हजार रुपये कुठंतरी मिळतंय आणि हे चार हजार रुपये मार्केट मिळत असताना केंद्र सरकारने खरं तर प्रति क्विंटल सात हजार रुपये हे सोयाबीनला हमी भावाचं मार्केट दिलं पाहिजे, तरच शेतकऱ्यांना कुठेतरी दोन रुपये मिळतील. आणि असे अनेक प्रश्न आहे. आज ऊसाचा प्रश्न असेल, ऊसाला सुद्धा एक रकमी एफ आर पी केंद्र आणि राज्य सरकारने न्यायालयाचा आदेश असताना सुद्धा साखर कारखान्याने कुठेतरी मोडा घातला आणि ती एक रकमी एफ आर पी पासून साखर कारखाने दूर जात आहे. तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेची मागणी आहे, ऊस उत्पादकांना एक रकमी एफ आर पी द्यावा आणि निश्चितच सर्व ऊस उत्पादकांना, कांदा उत्पादकांना, सोयाबीन उत्पादकांना राज्य व केंद्र सरकारने न्याय द्यावा. या ठिकाणी मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने नमूद करतो.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा.